शिवपुत्र संभाजी. लेखक डॉक्टर कमल गोखले. प्रकरण पहिले, स्वराज्याचा वारसा. सातव्या आठव्या शतकापासून हिंदुस्थानाला परकीयांचे पाय लागले. सुरुवातीला अरबांनी जलमार्गाने येऊन पश्चिम किनाऱ्यावर स्वाऱ्या केल्या. आठव्या शतकाच्या प्रारंभी अरब सिंध प्रांतात आले. नवव्या दहाव्या शतकात वायव्येकडून मुसलमानांनी स्वाऱ्या केल्या. गजनी, घोरी सुलतानांच्या स्वाऱ्या यांचा उद्देश हिंदुस्थानातील संपत्ती लुटण्याचा होता. त्यांना हिंदूच्या सुवर्णभूमीचे आकर्षण वाटू लागले. लुटीच्या हेतूने येता येता यांनी दिल्लीत आपले पाय रोवले. मामुलक गुलाम घराण्यातील कुतुबुद्दीनने ऐबकने प्रथम दिल्लीत सत्ता स्थापन केली. या सुलतानांची सत्ता वाढत गेली. अल्लाउद्दीन खिलजीने आपली नजर दक्षिणेत वळवली. दिल्ली येथे सुलतानाच्या आपापसातील तंट्यामुळे बाबरला हिंदुस्थानात शिरकाव करण्यास वाव मिळाला. त्याने दिल्ली येथे खऱ्या अर्थाने मुसलमानाची सत्ता स्थापन केली आणि ती हळूहळू सर्व भारतभर पसरत गेली. प्राचीन महाराष्ट्रात अहिर, वाकाटक, कलचुरी यांची राज्ये वऱ्हाड, खानदेशात आणि कोकणात होती. त्यानंतर महाराष्ट्रात यादवांचे 1187 ते 1318, कर्नाटकात विजयनगरची राज्य नांदत होती. इसवी सन 1318 पासून 1347 पर्यंत महाराष्ट्रात दिल्लीच्या सुलतानाचा अंमल होता. 1347 मध्ये हसन गंगू बहामनी याने बहामनी राज्याची स्थापना केली. या सत्तेचा अंमल महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणात होता. सन 1526 पर्यंत बहामनी राज्याची सत्ता होती. याच बहामनी राज्यातून दक्षिण हिंदुस्थानात निजामशाही, बरीदशाही, इमादशाही, आदिलशाही आणि कुतुबशाही ही राज्ये निर्माण झाली. 1565 साली झालेल्या या तालिकोटच्या लढाईत विजयनगरचे एकमेव हिंदू राज्य नष्ट झाले. महाराष्ट्रात अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही आणि खानदेशची फारुखशाही यांचा अंमल होता. या शाह्यांच्या सुलतान आणि प्रमुख अधिकारी मुस्लिम असले तरी त्यांनी स्थानिक हिंदू वतनदार, देशमुख यांची मदत घ्यावी लागे. भोसले, जाधव, निंबाळकर, घाडगे, घोरपडे, मोरे, माने, शिंदे, डफळे असे अनेक सरदार सुलतानाच्या लष्करात लहान मोठ्या अधिकार पदावर होते. सुलतानाच्या आपापसातील भांडणात मालोजी, शहाजी आणि इतर जहागीरदारांना आपले कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळाली. या भांडवलदाराच्या वारशाच्या अधिकाराने शिवाजी महाराजांना स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्यास वाव मिळाला. मालोजीला लष्करी खर्चासाठी निजामशाहीतून वेरूळच्या आसपासचे गावाची जहागीरदारी मिळाली होती.
दौंडजवळील गावे, इंदापूर, जुन्नर तालुक्यातील काही गावे, नगर जिल्ह्यातील मुंगी पैठण, वेरूळच्या उत्तरेला बनेसेंद्र या ठिकाणची पाटीलकी भोसल्यांकडे होती. मालोजीने भोसले घराण्याच्या उत्कर्षासाठीचा पाया घातला. बुरहान निजामशहाचा विश्वास संपादन केल्यामुळे इंदापूरचा बंदोबस्त शहाने मालोजीवर सोपविला होता. ही कामगिरी बजावत असताना मालोजी धारातीर्थी मरण पावला. उत्तरेतील मुघलांना दक्षिणेत सत्ता काबीज स्थापन करावयाची होती. पण 1596 मध्ये अकबराने निजामशाहीवर स्वारी केली. निजामशाही आणि आदिलशाही यांच्या भांडणात मुघलांच्या आगमनाची भर पडली. <clears throat> मुघलांनी निजामशाहीतील अहमदनगरचा किल्ला हस्तगत केला. या लढाईत मलकंबर बरोबर शहाजी, लखुजी जाधव, फलटणचे निंबाळकर यांनी मुघलाविरुद्ध निजामशहाच्या बाजूने टक्कर दिली. निजामशाहीतील प्रतिष्ठित सरदार लखुजी जाधव यांच्या मुलीचा जिजाऊचा शहाशी विवाह झाला. त्याला मालोजीच्या मृत्यूनंतर निजामशहाने 1620च्या सुमारास वडिलार्जित जहागीर दिली. शहाजीच्या आणि लखुजी या सासरे जावयात वितुष्ट आले. त्यामुळे लखुजी जाधव यांचा मुघलांच्या नोकरीत शिरला. निजामशाही टिकवण्यासाठी शहाजी सतत मुघल आणि आदिलशाह सत्ताविरुद्ध झगडत असे. शहाजीने निजामशहाच्या नावाने कोकण आणि देशभर निरेपासून ते चांदोरापर्यंतच्या डोंगरापर्यंत स्थापन केली. हा शहाजीचा पराक्रम पाहून मुघलांनी निजामशाही विरुद्ध सैन्य पाठवले. 1632 ते 1636 पर्यंत मुघल निजामशाहीचा संघर्ष चालू होता. त्यात नाशिक, खानदेश, संपूर्ण वऱ्हाड आणि कोकणचा काही प्रदेश जिंकून तो औरंगाबादच्या सुभ्यात मुघलांनी समाविष्ट केला. उत्तरेला भीमा आणि नीरा नद्यांमधील प्रदेश विजापूरकरांकडे राहिला. शहाजहानने निजामशाही बुडवण्यासाठी आणि शहाजीने ती तारण्यासाठी केलेला संघर्ष 6 वर्ष चालू होता. निजामशाहीत अपमान झाला म्हणजे शहाजी आदिलशाहीत नोकरीत जाईल. शहाजीने एकदा मुघलांकडे आणि तीन वेळा निजामशाही आणि आदिलशाही यांच्याकडे स्थित्यंतर केली. 1636 साली मात्र शहाजी आदिलशाहीत नोकरीत आला व तिथे शेवटपर्यंत होता. शहाजीच्या अंगी शौर्य, धाडस हे गुण होते आणि जेथे नोकरी केली तेथे त्याला मान आणि अधिकार मिळाले. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. शहाजीच्या अस्थिर जीवनामुळे जिजाबाई आणि शिवाजी यांना वणवण करत दिवस काढावे लागले. 1636 साली शिवाजी आणि जिजाबाई शहाजीच्या पुण्यातील जहागिरीत येऊन राहिले. दादोजी कोंडदेव आणि जिजाबाई यांच्या समर्थ मार्गदर्शनाखाली शिवाजीराजे 1647 सालापर्यंत पुण्यात होते. अनेक मानापमान सहन करत शहाजीराजांसारखे अनेक मराठे सरदार परकीयांच्या नोकरीत कर्तृत्व गाजवित होते. स्वदेशावर परकीयांची सत्ता बळकट करण्यासाठी आणि शौर्य आणि कर्तृत्व यांचा शौर्य आणि कर्तृत्व खर्च होत होता.
या सर्व सामर्थ्यवान व पराक्रमी मंडळींची शक्ती स्वराज्य व स्वधर्म व स्वजनांसाठी कोणीतरी वळविणे आवश्यक होते. कोणीतरी ठिणगी पेटवून प्रेरणा देण्याची आवश्यकता होती. दक्षिणेतील या सह्यांना लढणाऱ्या मराठा वीरांना जी पार्श्वभूमी तयार केली, याच वीरांच्या साहाय्याने मराठ्यांनी स्वतंत्र आणि स्वातंत्र्य अस्तित्व मिळवून देण्याचे महत्वाकांक्षी उद्योग शिवाजी महाराजांनी आपल्या अंगावर घेतला. शिवाजीराजे आपल्या वडिलांच्या पुण्यातील जहागिरीत असताना त्यांनी 1646 साली आदिलशाही या सत्तेशी झगडा सुरू केला. त्याचवेळी त्यांच्याकडे इंदापूर, पुणे, सुपे, चाकण ही परगणे होते. दादोजी कोंडदेव यांच्याकडे आदिलशहातर्फे 12 मावळची व्यवस्था होती. त्यांनी सुव्यवस्था उत्पन्न केलेल्या दुर्गम प्रदेशात सुलतानांनी दुर्लक्ष केले. त्याच भागातील लोकांनी मराठ्यांच्या स्वतंत्र लढ्यात आणि <clears throat> स्वराज्याच्या उभारणीत संपूर्ण सहकार्य केले. हे राज्य व्हावे हेतू श्रींची इच्छा असे सांगून आत्मविश्वासाने शिवाजी महाराजांनी आदिलशाही <clears throat> दडपणाने आणि भीतीने ग्रासलेल्या सरदारांना स्वराज्य स्थापनेसाठी एका महान कार्यात एकरूप केले. 1647 साली दादोजी कोंडदेव मरण पावल्यानंतर राजांनी सिंहगड घेतला घेऊन आदिलशाही सुलतानांच्या एका प्रकारे आव्हान दिले. या आक्रमण हालचालींना प्रत्यक्षपणे विरोध दर्शवण्यासाठी आदिलशाही वजीर मुस्तफा खान याने शहाजीला जिंजीचे कैद केले. कर्नाटकात असलेल्या शहाजीचा मुलगा संभाजी आणि पुण्यात जहागिरी असलेल्या शिवाजी या दोघांवर आदिलशाहीने स्वाऱ्या केल्या. वडिलांच्या सुटकेसाठी शिवाजी राजांनी घेतलेला सिंहगड सोडावा लागला. शिवाजी राजांनी सुरू केलेल्या उद्योगाचे अनुकरण करावयास जावळीच्या मोऱ्यांनी सुरुवात केली. शिवाजीराजांनी हस्तगत केलेल्या प्रदेशावरही स्वाऱ्या करण्यास त्याने कमी केले नाही. स्वराज्याच्या आड येणाऱ्या मराठा सरदारांची शिवाजीराजांनी गय केली नाही. समोपचाराचा उपयोग होत नाही हे लक्षात येता 1656 साली यशवंतराव मोऱ्याचे पारिपत्य करून त्यांनी जावळीचे खोरे ताब्यात घेतले. मोऱ्यांप्रमाणे सुप्याच्या संभाजी मोहितेलाही कैद करून त्यांचा बंदोबस्त केला. जिंकलेल्या प्रदेशाच्या सुरक्षिततेसाठी राजांनी मोरोपंत पिंगळे यांच्याकडून जावळीच्या खोऱ्यात प्रतापगड किल्ला बांधला. छोट्याशा स्वराज्यात शिवाजी राजांनी प्रथमपासून सुव्यवस्था निर्माण केलेली होती आणि नवीन प्रदेशाच्या सुरक्षेसाठी नवे गड बांधले होते. जुन्यांची डागडुजी केली होती. मोहम्मद आदिलशहाचे आजारपण आणि त्याच्या राज्यात निर्माण झालेल्या बळजबरीमुळे शिवाजीराजांना फायदा झाला. त्यांचे कोकणातील किल्ले, दाभोळीचे बंदर आणि त्यांचा मुलूख ताब्यात घेण्यात 1658 साली सिद्दीशी झालेल्या मैत्रीतून राजांनी ताळे, धोसाळ आणि राजगड हे किल्ले त्यांच्या भोवतालचा प्रदेश स्वराज्य समाविष्ट केला. आतापर्यंत शिवाजी राजांना केवळ आदिलशाहीतील मुलूख जिंकला होता. 1657 नंतर मुघलांच्या दक्षिणेतील प्रदेश ताब्यात घ्यावयास प्रारंभ केला. हा लढा सुरू करण्यापूर्वी शिवाजी महाराजांनी औरंगजेबाकडे वकील पाठवून मराठ्यांना कोकणचा मुलूख दिला व ते विजापूरकरांविरुद्ध लढण्यास सुचविले. परंतु औरंगजेबाने त्यांच्या अधिकाऱ्यांनी तिकडे दुर्लक्ष केले. पुष्कळशी धरसोड वृत्ती दिसताच महाराजांनी मुघलांच्या ताब्यातील जुन्नर मारून पुष्कळ लूट मिळवली. अहमदनगरवर छापे घातले. येथे खऱ्या अर्थाने मराठा स्वातंत्र्य युद्धाला सुरुवात झाली. मुघल प्रदेशावर आक्रमण करून शिवाजी महाराजांनी मुघल बादशहाला आव्हान दिले. परंतु औरंगजेबाने स्वतः राज्यपद मिळवण्यासाठी उलाढालीत गर्क असल्यामुळे त्याने राजांच्या या हाल चालीकडे दुर्लक्ष केले. याचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी आदिलशाहीतील राज्यातील प्रदेश काबीज केला. विजापूरकरांचे राज्य बापलेकांच्या उद्योगात धोक्यात येईल असे वाटल्यामुळे विजापूरकरांच्या बेगमाने अफजल खानला महाराजांच्या मुलुखावर स्वारी करण्यास पाठवले. नूतन स्वराज्यावर हे फार मोठे संकट आले तरी खान शिवाजी राजांनी जिवंत पकडण्याच्या महत्वाकांक्षेने चालून आला होता. शिवाजी महाराजांची खूप घाबरगुंडी उडाल्याचे नाटक करून शरणागतीचा स्वीकार करण्यासाठी अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी यावयास लागले. त्यांना या अभूतपूर्व भेटीत अफजल खानाला शिवाजी राजांनी ठार केला. प्रसंगानंतर शिवाजी महाराज याचे स्थान महाराष्ट्रात एकदम उंचावले. अफजल खानाचा वधाचा फायदा घेत मराठ्यांनी वाई प्रांत, पन्हाळा इत्यादी प्रदेश हस्तगत केला. पहिलं पुष्प इथं संपुष्टात येत आहे. उद्या ठीक 8:30 वाजता दुसऱ्या पुष्पाला सुरुवात होईल. जय शिवराय.